seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, नंदुरबार याही भागात ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रात काही प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे, परंतु फार पावसाचं वातावरण नाही. मात्र अरबी समुद्रात असलेल्या सिस्टमचा परिणाम आज उद्या महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा अनुकूल स्थिती आहे. पश्चिम बंगालवर एक कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे. या सर्व वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रात होऊ शकतो असा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर याही भागात पावसास अनुकूल स्थिती रात्री दाखवण्यात आलेली आहे. जे एफ एस मॉडेलनुसार आज दिवसभरात काय परिस्थिती असू शकते याचा अंदाज देण्यात आला आहे. आज थोडं लातूर, धाराशिव, नागपूर, भंडारा, गोंदिया एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून म पावसाचं वातावरण राहणार आहे. म्हणजे विरळ पावसाचं वातावरण आज देखील महाराष्ट्रात असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्या मात्र थोडं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण कमी होऊन विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण चोवीस तारखेला अधिक वाढेल असाच अंदाज अजून कायम आहे जे एफ एस मॉडेलकडून. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती पंचवीस तारखेलाही असणार आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात भाग बदलत जोरदार पाऊस काही विभागात होणार आहे. त्यामध्ये मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण सव्वीस तारखेला राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विदर्भातही पावसाचं प्रमाण अधिक राहील असाच अंदाज सव्वीस तारखेचा आहे. सत्तावीस तारखेला मात्र महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण कमी होईल, केवळ कोकणात पावसाच्या सरी असू शकतात असा अंदाज आहे.
पुन्हा एकदा पावसाची विश्रांती महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस तारखेपासून सुरू होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं तशा पद्धतीने नियोजन करा. बऱ्याच ठिकाणी मूग उडीद काढणीसाठी आलेले आहेत, तर शेतकऱ्यांनी त्या संदर्भात सावध असण्याची गरज आहे. म्हणजे कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तीस एकतीसला असण्याची शक्यता आहे. आता स्कायमेटचा अंदाज आपण बघणार आहोत. बावीस तारखेला आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस वातावरण राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात त्याचा जोर असण्याची शक्यता देखील आहे. तीच परिस्थिती तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात स्कायमेटने दाखवली आहे. त्यामुळे बावीस तेवीस तारखेला महाराष्ट्रात जोर राहणार. या पावसाच्या प्रमाणात चोवीस तारखेला अरबी समुद्रातील सिस्टम परिणामकारक ठरण्याची शक्यता असल्यामुळे पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेला देखील स्कायमेटने मोठं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. सव्वीस तारखेला मात्र हे सर्व वातावरण उत्तरेला सरकण्याची शक्यता असून उत्तर मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. सत्तावीस तारखेपासून मात्र महाराष्ट्रात पावसाची विश्रांती सुरू होईल. कोकणात मात्र हलक्या सरींची शक्यता आहे. स्थानिक वातावरण ढगाळ परिस्थिती मात्र याही काळात महाराष्ट्रात राहील. E C M W F मॉडेलने महाराष्ट्रात आज विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं वातावरण दाखवलं आहे. तेवीस तारखेला मात्र E C M W F मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर दाखवला आहे. तुलनेत महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर चोवीस तारखेला सर्वाधिक राहण्याची शक्यता देखील E C M W F मॉडेलने दाखवली आहे. E C M W F मॉडेलने हे वातावरण उत्तरेला महाराष्ट्राच्या सरकण्याचा अंदाज पंचवीस तारखेलाच दिला आहे. कोकणात मात्र जोरदार सरींची शक्यता दाखवली आहे. E C M W F मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण सव्वीस तारखेला बऱ्यापैकी कमी होईल. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता आहे. कोकणात देखील विरळ सरी होऊ शकतात. या मॉडेलने देखील महाराष्ट्रात पावसाची विश्रांती सत्तावीस पासून सुरू होण्याचा अंदाज दिला आहे. मात्र पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे आणि एकतीस तारखेपासून पुन्हा नवीन पावसाळी वातावरण विदर्भाच्या दिशेने सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तोही अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा की अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि याचा परिणाम पुढील दोन तीन दिवस महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे, कोकण किनारपट्टीवर राहण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार सहा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे, जो या चक्राकार स्थितीमुळे पावसास अनुकूल ठरतोय.
या वर्षीचं पावसाचं वर वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी कोणत्याही प्रकारचा तीव्र कमी दाब, फारसं डिप्रेशन किंवा वादळी परिस्थिती, चक्रीवादळ तयार न झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये अपेक्षित पावसाचं प्रमाण काही विभागात झालेलं नाही. म्हणजे ज्या ठिकाणी केवळ पिकांपुरता पाऊस झाला आहे, नदी, ओढे, नाले प्रवाहित झालेले नाहीत, विहिरींना पाणी वाढलेलं नाही, या भागात पाणी कधी वाढणार ही शेतकऱ्यांची चिंता आहे. आता जसे सप्टेंबरमध्ये वादळी परिस्थिती निर्माण होईल, कमी दाब वाढतील, तसं अशा प्रकारचे पाऊस महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहेत आणि हे कमी दाब तयार होण्यासाठी सप्टेंबर उजाडेल असा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. साधारण आपण जे बोलतोय ते आपण समोर मॉडेलमध्येही बघतो आहोत. चक्राकार वारे हे साधारण एक तीस तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात फिरू लागले आहेत आणि त्यामुळे या वाऱ्यांमधून एखादा कमी दाब तयार होईल आणि तो भविष्यात महाराष्ट्रावर येईल आणि नंतर महाराष्ट्रात ज्या विभागात नद्या प्रवाहित नाहीत, गाव पातळीवरचे किंवा काही ग्रामीण तलाव भरलेले नाहीत, या तलाव भरण्यासाठी अनुकूल वातावरण होईल. आता कोकणातील पाऊस कमजोर होणार आहे. एक महत्त्वाची सूचना म्हणजे ईशान्य मान्सूनसाठी पूरक वातावरण तयार होत आहे. यावर्षी परतीचा पाऊस देखील जास्त काळ राहून तो लवकरच सुरू होईल असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. शेतकरी पावसाला कंटाळणार आहे. पुढील दहा दिवसात महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवलेली आहे. मात्र यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि जळगाव, धुळे, नंदुरबारचा उत्तरेकडील भाग, नाशिक पश्चिम भागामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. परंतु एकूणच महाराष्ट्रात या काळात पाऊस होईल असाच अंदाज आहे. आपण सात दिवस या मॉडेलचा धावता अंदाज बघणार आहोत. सात दिवसात काय परिस्थिती निर्माण होईल? तर आज महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे, बहुतांश भागात पावसाचं वातावरण आहे. कारण जोपर्यंत अरबी समुद्रामध्ये चक्राकार स्थिती आहे तोपर्यंत महाराष्ट्रावरील पावसाची शक्यता देखील कायम आहे. कारण मध्य प्रदेशवरून एक कमी दाब सरकेल आणि त्या कमी दाबाचा अरबी समुद्रातील सिस्टमशी संपर्क राहिल्यामुळे एक ट्रफलाईन महाराष्ट्रावर कायम राहील आणि या ट्रफलाईनचा परिणाम महाराष्ट्रात पाऊस देऊन जाईल. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, हलक्या स्वरूपात कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण आज राहणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टम साधारण तेवीस तारखेला महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता आहे आणि अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई सह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी प्रमाण तेवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. या चक्राकार स्थितीचा संपूर्ण कोकणावर चोवीस तारखेला परिणाम होण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता याही मॉडेलने व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण स्थानिक स्वरूपात निर्माण होऊ शकतं. यामध्ये संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं सर्वत्र हे पावसाळी वातावरण चोवीस तारखेला राहील. चोवीस तारीख ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची तारीख ठरणार आहे, कारण चोवीस तारखेला सर्वच मॉडेल महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण दाखवत आहेत. या मॉडेलने मात्र विदर्भात केवळ पंचवीस तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं, इतरत्र पावसाळी वातावरण कमी होण्याचे संकेत दिले आहेत. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकच्या पश्चिमेला पंचवीस सव्वीसला थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे, कारण मध्य भारतावर असलेल्या कमी दाबाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. थोडं दक्षिण कोकणातही सव्वीस तारखेला पावसाळी वातावरण यामुळे राहू शकतं. सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्रातला बहुतांश पावसाचा प्रभाव कमी होऊ शकतो असा अंदाज आहे आणि जवळपास तीन चार दिवसाची उघडीप पुन्हा महाराष्ट्रामध्ये मिळू शकते. त्यामुळे या काळात शेतीची जी कामं शेतकऱ्यांची बाकी असतील ती त्यांनी उरकून घेणं आवश्यक आहे, कारण एकतीस तारखेला पुन्हा नवीन वातावरण बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो ते कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होणं अपेक्षित आहे आणि तो जर तयार झाला तर तो नक्की महाराष्ट्राकडेच येईल असा देखील अंदाज आहे, कारण त्याची निर्मितीच विशाखापट्टणमच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात सुरुवातीला तो परिणाम एकतीस तारखेला करू शकतो असा देखील आपला अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं पुढचं नियोजन हे करा, कारण एकतीस तारखेपासून पुन्हा नवीन वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.